नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल मग आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. आणि <clears throat> आवाज जरा बसलाय, अं, लई जागरण झाली सध्या. गणपती बाप्पांचं विसर विसर्जन पण झालं. तर आता झाला काल एक प्लॅन झाला का जायचं आहे त्र्यंबकेश्वरला. आता वाजलेत सकाळचं सध्या पाच. तर चला, पोरं आपली निघलेली असतील, मी पण रेडी होत होतो. तर फायनली मी पण रेडी झाले. आता निघू आपण त्र्यंबकेश्वरला जायला. टोटल आम्ही सहा जण आहेत. जयेश आहे, सुमित, सुजल, अंशू आणि आदेश. कोण कोण रेडी आहे बघू, कारण की आदेश रेडी होता, जयेश रेडी होता, जयेश जेव्हा पण होता बोलता. सुमितने मला जस्ट मागाशी कॉल केलता. अंशू पण आंघोळीला गेलता आणि या दोघांची आंघोळ बाकी होती तेव्हा मी आंघोळीला गेलतो. तर चला आता जाऊन बघू, पहिले जयेशला घेऊ इथून, किंवा जयेश तिथं गेले तिथं गेले का नाही ते पण आपल्याला माहिती नाही. बघू चला आणि जाऊ पहिले मठावर. ही दोघा पण इथंच होती, आदेश पण इथंच होता. आदेश दिसत पण नाही, आता आदेश आले असेल आता. या रे लवकर, काय टाइमपास यांचा साऱ्यांचा.
और जाते.
या लवकर, बसा रे बसा.
अरे तुम्ही टाइमपास केला ब्रो.
मी टाइमपास केले. अरे इथं येऊन जवळजवळ पाच दहा मिनिटं आली म्हणा.
मग आम्ही कौश आज चार वाजता अंग धवले आम्ही.
अरे झोपलोच नाही मेन गोष्ट.
बघ ना. चला रे, चला निघतो आता.
चला निघलो आम्ही आता. फायनली आता आम्ही निघलो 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 निघलो.
चालते
सगळे आले आता. तर चला आता पहिले जाऊन सीएनजी मारायला लागेल. सीएनजी आपल्या गाडीला लई कमी आहे. आणि मग नंतर डायरेक्ट फुल करून डायरेक्ट नाशिक.
डिझेलवाली गाडी.
ए हड
हे पहिले
ए, ए, चुप.
हड यायचं
कुठे तुम्ही?
ते कुठे कुठेतरी नाश्ता पण करायला लागेल.
नाशिकला चाललं.
आजीबाई मध्ये नका येऊ.
शिर्डीला उलटा भरतो बागला. काय दीडशे किलो एक्स्ट्रा जा.
तर चला जाऊ. अमरधामला आलो, इथं सीएनजी भरता आता. किती आले बघू दे, अख्खी खाली होती. मागं राहू दे ना, पाटक्यानं उराचं फाटकन पाचशे. अरे हो झटकं देतं झटकं. ऑनलाईन पण झटकं द्यायला लागला बोललो. ए भाई झाली सहाशे एकोणीस बसली, आठ किलो पंच्याहत्तर रुपये. चला नाचा नाचा आता नाचा.
सुजल चिट्टी आहे सुजल झोपला.
काय नाही,
तांबडी चामडी
काय नाही
नथिंग.
तांबडी चामडी चमकते उन्हात.
चमकते उन्हामध्ये लागा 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 लागा.
सुजल आज
तर पोराव आता जवळजवळ अर्धे रस्त्यावर पोहोचल्यावर, अर्ध्याच्या पण जास्त पोहोचल्यावर, काहीतरी पन्नास किलोमीटर बाकी आहे फक्त. आणि आता थांबल्या इथं सी एन जी टाकायला. सी एन जी आपली संपलेली आहे बऱ्याच लांब येऊन, बऱ्याच म्हणजे एवढा पण नाही आवरेज दिला गाडीने, पण ठीक आहे, उपाय नाही आपल्याकडं. तर आता इथं सी एन जी टाकू, काहीतरी नव्वद रुपये सी एन जी आहे, एकोणनव्वद पॉईंट नव्वद काहीतरी बोला होता सुम्या. तर का तर टाकणं भाग आहे आपल्याला.
अरे ना जीव चालले फोटोवरून.
कोणचा यांचा तो सुजलला जाम यार आहे, नुसता नाचवता एरियार का.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ टाकू ब्लॉग मध्ये. यायचे म्हणजे कर.
आधीचचा ब्लॉग बघा, त्यान तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. त्यान तो आधीच चांगला व्हिडिओ टाकणार आहे. पाय टाक आधीच ना, असू दे याला पण पक्का.
उघडच करतोय ना.
अंडी मांडी पोचता बरं.
अरे जा, किती टाइम लागतं. तर जाता आता जराशी भूक लागलेली आहे, पण इथं तो जरासा नाश्ता करायचे आणि मग नंतर पुढे जाऊन पण जरा नाश्ता करायचे. तीन पाववडं सांगल्या आणि तीन वडापाव सांगल्या.
असं आहे का?
बैल एक नंबर बैल.
आता आल्यावर बघू कसं आहे ते.
मग मी नाही का बंद केला, मी फक्त टायमिंग टाकला.
हे आपलं वडापाव पण आलं आणि यांचं पाववडा पण आलं.
चटणी नाही का?
इंडियन बर्गर
थांब रे, आवाज नाही लागला.
नुसता पाव वाटतं.
नाही.
फ्रेंच फ्राईज
कसा केला काम
यायला बीर दिले तर मग.
असं वाटतं आपला वडापावच बरा आहे.
सुजल, कैसा वाटत?
इकडे इकडे शेवटी इकडे शेव वाटत रे.
नाद केला रे
इकडे बघूया आतमधून काय आतमधून.
सुजल, कसा काम आहे?
फायनली पोचलो आम्ही. गाडी आता पार्क केली, आता तिथून पावती घ्यायला लागेल. आणि इकडं मंदिर आहे, इकडं जाऊ आता. चला पोरं मग जायचं बाई, चला आपण वेलचा आम्ही बाय ना.
जायचं चालतं.
बस बघा, बस अशी बस पाहिजे, मज्जाच येईल मज्जाच.
ही बस घेतली ना आयुष्यात काहीच राहू
दादा किती? तर आपण पोचलो आता इथं, बराच चालत आलो. लाईन कमी आहे नशीब. चला लगेच जाऊ, पाया पडून येऊ. फायनली आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलो आणि आता आम्ही चालू दर्शनाला. तिथं आतमध्ये मोबाईल काही नेऊ नाही शकत, म्हणून तुम्हाला आताच सांगितलं. पोरं आहेत आपली मागं. आम्हाला असं वाटलं की इथं असं लाईन नसेल, पण इथं लाईन जरा जास्तच आहे, कारण की गाड्या बघून असं वाटलेलं का लाईन नाही, पण लाईन जास्त आहे, बरीच लाईन आहे. थांबा दाखवतो.
अजून त्या साईडला पण आहे.
तुला कुठं
हा फोटो फोटो
आम्ही काय चुकते आम्ही कोण आहे?
तुम्ही येत नाही.
आम्ही ये रे
कोण येत नाही फिरणार तू उलटा नाही आलं बोल.
बघ ना लगेच. तर फायनली आता आमचा या बी काढून झाला फोटो. म्हणजे आता या तरी यांचं या सुजलचा तर फोटो कधी संपत नाही. दर्शन पण घेतला, मस्त दर्शन भेटला. आणि आता आम्ही चाललो शिर्डीला. यो प्लॅन आम्ही अचानक केला कारण की त्र्यंबकेश्वरलाच फक्त येणार होतो, पण अचानक ठरला का शिर्डीला जायचं आहे, मग चाललो आम्ही शिर्डीला.
कट
कट बीट नाही. चलो आता आपण जाऊ गाडीजवळ आणि मग नंतर जाऊ शिर्डीला.
कट. फोटो का खपत नाही यांचं दाखव द्या.
अरे चल ना बावल्या देऊ का चापट.
इकडे चहा पिले तर मागवले ते आपण दाखव.
आले आले सकाळी छान टी शर्ट मागवली. अरे काय माणूस आहे, लांब रे. ए चला चला लागला भाई, जाम भूक लागले म्हणून आता जरा इथं खायला आल्यावर
शुगर काय ते
साखर का
झाला आमचा.
बर बरंच इथं आयटम दिसतात खाण्याचं खाण्याचं आता काहीतरी मागू आणि मग खाऊ आणि मग लगेच जाऊ शिर्डीला.
अरे तुला काय
बोम स्वतःनी पावभाजी मागवली नाही इथंच स्नॅप करायला आले. ये आता ये ये ये
चक्कर आहे. हेच नाही आपण टाकतो डायरेक्ट सुजल जाईल.
काय ग
काय आणलं
बोल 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 आता.
सुजल? काय आणला सुजल? काय आणला? आपला मोबाईल कनेक्ट आहे सुजल तुझा तुझा मोबाईल कनेक्ट आहे लाव.
तर चला फायनली आम्ही नाश्ता इष्ट करून निघलो. याही सगळे मस्त आहे की पावभाजी खाली, म्हणजे मिनी पण खाली आणि मिनी मसाला डोसा पण खाला.
ए बेवडे मध्ये नेशील ना मागे.
आणि मग आता आम्ही इथून निघलो, चाललो डायरेक्ट शिर्डी. अचानक प्लॅन झाला जरा जायचा का शिर्डीला जाऊ, वस्ती केली तर करू नाही तर घरी, तर तुम्हाला सांगूच. तर चला डायरेक्ट जाऊ नॉन स्टॉप शिर्डी. फक्त सीएनजी टाकायला थांबायला लागेल कुठं तरी, तीन कांडे राहिले.
एवढं पाणी का नाही नुसता प्लॉट आहे. मग तीन पुढे ढकलायचं होता.
आता फक्त फक्त आणि फक्त तीस किलोमीटर राहिले असेल आणि मग आपण लगेच पोहोचू. सध्या समृद्धी महामार्गावर एक टोल पारला पंचेचाळीस चाळीस रुपयाचा आणि आता चाललो पुरं. पारले का फुकाडे आले काय माहिती नाही, पण पारले असेलच तुम्ही, फुकाट नाही येणार.
समृद्धी महामार्ग
हल्ली असं वाटतं काय एक स्वीट चालवतो.
हे मोबाईल आहे.
जस्ट शिर्डीला पोहोचल्या आणि त्या काकाही पण सांगला का बोलते गर्दी कमी आहे. विचार चालले दर्शन घ्यायचा, मुख दर्शनापेक्षा बरं जाऊन डायरेक्ट आतमध्ये जाऊनच दर्शन घ्यावा. तर आता मी परत चाललो, गाडी पार्किंगला लावली, तिथं पार्किंगमध्ये मोबाईल ठेवू आणि चपला इपला कारायला लागतील. अंशू बहिणी पट्टा आले, त्याला पट्टा पण करायला लागेल. गाड्या बिड्या सगळी पण करायला लागतील. जातो इथं पहिले फोटो काढतो, फोटो काढून झाला तर लगेच मग दर्शन घेऊन येतो. त्यांना त्यांना बोलव लवकर, गर्दी नाही त्याला पटक्यान फोटो. भेटू आता आपण थोड्या टायमानंतर, कारण की आता आम्ही चाललो दर्शनाला. मोबाईल तर आतमध्ये नाही नेऊ शकत, नाही घड्याळ नाही पट्टा. ए पट्टा काढ बाई. हा तर चला आम्ही आता चाललो, भेटू दर्शन करून आल्यानंतर. मोबाईल इथं आता मोबाईल नाही आतमध्ये.
जायचं आहे.
भाई किधर भी जाओ पर मॅकडी जाओ. आता आलो सध्या ऑर्डर बिडर दिले, मॅकडीला ऑर्डर केले. आधीच भाईचा ऑर्डर आली वाटतं, शंभर टक्के आधीच भाईची ऑर्डर आली. आपली पण लवकरच येईल, कारण की गर्दी कमी आहे एकदम, म्हणजे खूपच कमी गर्दी.
आलो का? हा
पटकन आली तर जरा बरा वाटेल.
हा.
आता काय, आता विषय असा झालाय का आपला श्रावण संपलाय, गणपती संपलं,
अरे इथं नशीब अय, आपल्या मॅगडीला कोकण देत या, ते काय बोलतात नली नाही देत इथं देतात, मागून घ्यायला लागतं.
स्ट्रॉ हा
इ- आपल्या इथं नाही देतात, भूक टाकते नली.
म्हणजे इथं मागून घ्या, मागून घ्यायला लागतं.
नाही इथं मागून नाही घ्यायला का, आपल्या इथं मागून घ्यायला लागतं.
इत-, इथं देतान, हा आपले तर मागून घ्यायला लागतं ती स्ट्रॉ, आणि इथं देतान. या आजा तर व्यागलाच र.
काही पण करता नाही हो.
जय ये जय माझ्या घर. तर बघू आता आपली ऑर्डर कधी येते. दहा नंबर आहे. भूक लागली जाम. आधी श्रावण संपले, गणपती संपले, डायरेक्ट नॉनव्हेज. आता वारबीर नाही बघायचं, इस्ता खायचा. इथं आम्ही मॅकडीला आलतो, तर या मॅडम आम्हाला सांगलं की एक आपण गेम खेळू ना, आम्ही ती गेम खेळलो, पण त्यांना तीन कार्डमधून कोणतारी एक कार्ड बरोबर आन्सर द्यायचा होता.
अरे नाही लॉग इनच ना मारला. होईल आपलं काहीतरी.
मग आम्ही मग
रिफिल ना सर, मी तुम्हाला सॉफ्टी देऊ शकते.
हा हा, मला द्या मला द्या.
ओके द्या द्या,
अरे आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम आहे, येऊ
आईस्क्रीम
काय
दे.
Ice cream.
Ice cream? हा ठीक आहे,
येऊ दे, येऊ दे.
हा तुझ्या काय चुकीचं दिले.
ग्रुपमध्ये एक सॉफ्टी हा.
हा हा.
हा चालेल,
ठीक आहे ठीक
तुम्ही तुम्ही आहे ना, तुम्ही चुकीचं सांगते.
कोणला पण द्या, पण द्या.
आहे. डायरेक्ट बरोबर सांगितलं नाही मी.
ही लायकी काय
याने याने वाचली
ऐ मी घेऊ, बरोबर आन्सर मी दिलाय.
काय काय हा, बोल आता.
ठीक आहे मग मी तुझ्या
पाच झालं.
काय यार, तुम्ही वाट लावली हो, यांनी वाट लावली.
माझा तुला घाण कुत्रा ना मी.
बरोबर आन्सर मी नाही दिला, मग मला आईस्क्रीम भेटल.
नव्हतं तो
ए काय काय होतं लोकेशन?
हा
हरलो आपण.
घेऊन ठेवतो.
अरे हे नल्ला काय ना काय देत.
या यो.
यांनी मला वाटतं गुगल मारण्याचा जोर वाटतं ना.
नाही नाही नाही, गुगल नाही मारलं मी.
त्याच्या आता मोबाईल होता भाई, आपण करणार.
तुम्ही घेऊन ठेव. आले मग कसं काय
ए
चमत्कार पाहिजे.
अरे तुम्हीच का तुम्हीच का म्हणा नको.
अरे चुतिया, आई कोण कोण
हा मग ठीक आहे, मला वरचा दे फक्त याच्या मी.
आम्ही वर्ष
मग वरच असतं त्याला, खालती नसतं काय.
तर ती त्या गेम मधून तीन कार्ड होतं, त्या तीन कार्ड मधून एक कार्ड हे करायचा होता आणि फायनली आम्ही तो गेम जिंकलो.
मला खालचा अरे भीक मागे चुकीचं होतं, एकदम पण
वाजल्या बघा ना ते
कोणत्यातरी एक कार्डचा फक्त म्हणजे आन्सर द्यायचा होता, बरोबर आन्सर, मग तो आम्ही दिला.
मी बरोबर उचलतो त्याच्या आईची नाही.
आता एक आम्हाला शॉप्स भेटल. ए काय बोलली ती शॉपी ना,
हे मग मजा आली.
सॉफ्टी सॉफ्टी आपली साधी दहावाली आईस्क्रीम, दहावाली कोण?
सॉफ्टी काय असेल ते असेल काहीतरी आईस्क्रीम भेटल. साधे भाषेने आपली आईस्क्रीम भेटल बस झाली.
नाही नाही, दहावाला कोण, दहावाला कोण?
याने काय
हा दहावाला हे नाही, दहावाला नाही, जास्त महाग असेल.
हे परत तिथलं भरून
हा मारला मी नाही, खायला भेटली ना तुम्हाला.
याने गुगल मारला का? अरे मला माहिती आहे ना, अरे यांनी हा
हा बस मग
यो करतो, हे मोबाईल दाखवला. अरे मी मागला गुगल दिसतो आता, तरी बरं मोबाईल दाखवतो.
नको घेऊ बाहेरची बात केली का फिर
तर तो जिंकलो.
बात केली.
आता आली आली ice madam thank you काय आईस्क्रीम दिल्याबद्दल.
हे अख्खी भरून ये, भरून ये, थांब, भरून ये.
हे आईस्क्रीम दाखव आपली.
आईस्क्रीम दाखव पहिले ते.
हा ही गेम वर जिंकलेली आईस्क्रीम आहे.
चापटे
फुकट.
अंशू बस झाला अंशू.
यो चमचा फुकाट
अरे
ए
आणलेला आहे
याने जेवढी खाली पोराला आईला.
ए मना मना थोडी द्यावं
अरे इकडे बघ पोरा बघ, सुजल का बघ.
ए चुकीचं आहे सुमित, सुमित सुमित दे.
बाई, वाटून खाता अख्खे सहा जण नाही. तिकडे बघ, तो बघ काय, तो बघ काय, तो बघ काय.
अख्खी भरलेली आहे. वरती चावा घे अक्का.
अरे चम्मच तिथून तरी आणतो, यांनी तिथून आणला होतं. अरे आईस्क्रीम पळाली
योगीला भेटतो.
काय?
काय काय घ्यायचे?
मला प्यायचे खूप कोक प्यायचे, लय जायला लागले.
ए ऑर्डर इथे. चला मस्त की खाऊन पिऊन झाला, मॅकडीला पक्का खाला,
चालल्या पहिले घरी.
जय श्री श्याम.
आईस्क्रीम पण खाल्या, फुकटची आईस्क्रीम पण खाली, गेम बिम सगळ्या सगळा सगळा खेळून आहे, फुकटची पण आईस्क्रीम खाली, इकडच्या पण खाल्या.
रिक्षा घेतले घरी डायवे भाड्या
हे हे
मामा चला चला, मामाले रागा बघू आता.
रिक्षा भाड्याशी द्यायचे काही, रिक्षा भाड्याशी द्यायचे. कोण जर घ्यायला तयार असेल तर कॉन्टॅक्ट करा मला.
इंटरेस्ट असेल तर नंबर देतो
हा
पण रिक्षाचा ऊट फाटलेला आहे.
डिस्क्रिप्शन.
normal
नाही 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 नाही,
ए
normal normal
Modi का काय काय
रिक्षाचा ऊट फाटलेला आहे.
रिक्षा गांधीजीच्या जमान्यातली.
नाव काय का सॉफ्ट ए नाव लक्षात ठेव.
भेटेन का?
softy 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 ice cream खाली सॉफ्टी.
जायचं तेच खायचे.
सॉफ्ट
काय सॉफ्टी नरम होती आईस्क्रीम जरा ती, म्हणून सॉफ्टी.
अरे रिक्षा आहे ना.
तर चला आता आम्ही चाललो घरी जायला निघलो.
अरे भोसले तो कर
पण
मग सांगशील का मग?
कर थांब.
शिवा नको देऊ.
विषय असा आहे का पहिले बघू कुठे
मी तुला याला बोललो मी घे, तू यो नको.
अरे थांब.
जेवा बिवाचा काय प्लॅन आहे, कसा काय, आणि मग जाऊ घरी.
डबे नेतो.
हा हा.